नमस्कार, मी नम्रता. तुम्ही पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. आज आपण डहाणू फोर्ट येथे शिलेदार चौकातला डहाणूचा राजा पाहण्यास आलेलो आहोत. चला तर मग आपण दर्शन घेऊ. तुम्ही पाहू शकतात, बाप्पाची मोठी मूर्ती बसवली गेली आहे व असं आकर्षित काचेचं डेकोरेशनही केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, इथे शिवाजी महाराज व बाळ गंगाधर टिळक यांचे फोटो लावलेले आहेत, ज्यांनी गणपती उत्सवाला सुरुवात केली अशी. या मंडळामध्ये दहा दिवसांचा गणपती बसवला जातो व दहा दिवस लहान मुलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम ठेवले जातात, जसे की चित्रकला, निबंध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम व अ- इतर अजूनही. आणि लहान मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी व त्या कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर त्यांच्या कलेला वा वाहवा देण्यासाठी त्यांचा सत्कारही आणि सन्मानही कौतुकास्पद केलं जातं. चला तर मग आपण ज- अ, मंडळाच्या काही महिला मंडळ आहेत, तर त्यांच्याकडून अजून अधिक माहिती जाणून घेऊ. आम्हाला ह्या मंडळाबद्दल थोडी आणखी माहिती जाणून घ्यायची आहे, तर
हो, ह्या मंडळाच्या सर्व महिला सहकार्य करतात. मंडळात आरती आरतीसाठी सर्व महिला उपलब्ध असतात व प्रसाद बनवणे, गणपतीला दुर्वा वाहणे, गणपतीची साफसफाई करणे, ना सं रात्रीच्या वेळेला सर्व लहान मुलांना नाश्ता वगैरे देणे, शमी अर्पण करणे, अन्य गणपतीचा महाप्रसाद बनवणे, सत्यनारायणच्या पूजेच्या वेळेला सर्व तयारी करणे इत्यादी कार्यक्रम सर्व महिला आनंदाने आणि आम्हाला स स आम आनंदाने सहभागी होतात आणि सपोर्ट करतात.
बारनाका मित्र मंडळ येथे पाच दिवसाची गणेश उत्सवाची स्थापना केलेली आहे व इथे सत्यनारायणची पूजा देखील सुरू आहे. आज डहाणू गावातल्या डामसे भवन येथे मी गणपती दर्शनासाठी आली आहे. अ, उज्ज्वलाताई डामसे यांच्या घरी दरवर्षी नवनवीन प्रकारचे मखर तयार केले जातात. तसेच ह्या वर्षी सुतळीच्या मार्फत त्यांनी डेकोरेशन केले आहेत. त्या डेकोरेशन मध्ये आकर्षक म्हणजे हे झुंबर सुतळीने बनवलेलं. आता आपण आलोय नवघरे ज्वेलर्स यांच्या घरी. आज त्यांच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे. यांच्याकडे पाच दिवसांचा गणपती असतो आणि त्यासोबतच आज सत्यनारायणची पूजा देखील आहे. आपण बघू शकतात गणपतीचा देखावा किती सुंदर केलेला आहे. तुम्ही बघू शकतात गणपतीची सजावट किती सुंदर छान केलेली आहे. मुकुट, मोदक, फूल, आगळं वेगळं अशी सजावट आकर्षित केलेली आहे.